महाराष्ट्र, हरियाणानंतर दिल्ली विधानसभेत विजय मिळवत झंझावत घालणाऱ्या भाजपाला आता त्यांच्या बालेकिल्ल्यातच मोठा धक्का बसला आहे. गुजरातच्या विसावदर विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपचे किरीट पटेल तब्बल 17,000 मतांनी पराभूत झाले असून आम आदमी पार्टीचे उमेदवार Gopal Italiya विजयी झाले आहेत. विशेष म्हणजे 2022 मध्ये याच मतदारसंघातून आपचे bhupendrabhai bhayani विजयी झाले होते. मात्र त्यांनी आमदारकीचा राजीनामा देत भाजपात प्रवेश केला होता. भाजपाने त्यांना उमेदवारी न देता किरीट पटेल यांना संधी दिली. परिणामी पोटनिवडणुकीत आपने पुन्हा आपला बळ सिद्ध करत या जागेवर विजय मिळवला आहे. दरम्यान, गुजरातमध्ये भाजप उमेदवाराचा पराभव कशामुळे झाला, आपचे विजयामागचं कारण कोणते, चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आपचा विजय, कोणती रणनीती ठरली यशस्वी? पंजाब फॉर्म्युलाची अंमलबजावणी, उमेदवारीची लवकर घोषणा करून प्रचार लवकर सुरू केला. दुसरीकडे भाजपामध्ये मात्र उमेदवारीसाठी शेवटपर्यंत गोंधळ सुरूच होता. तर लोकप्रिय चेहरा मैदानात, माजी प्रदेशाध्यक्ष Gopal Italiya यांना तिकीट देणे हे निर्णायक ठरले. Gopal Italiya या मतदारसंघातील रहिवासी नाहीत, परंतु त्यांनी पूर्ण विधानसभा मतदारसंघात 2 ते 3 दौरे करून मतदारसंघामध्ये त्यांचा जम बसवला होता. केजरीवालांचा आत्मविश्वास आणि विधान, इटालिया भाजपात गेले तर मी राजकारण सोडेन, या विधानाने मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला. इसुदान गढवींचा सक्रिय सहभाग, या निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी प्रमुख भूमिका बजावली. भाजपाचा अंतर्गत गोंधळ, उमेदवारी जाहीर करण्यात झालेला उशीर आणि किरीट पटेल यांचा मर्यादित प्रचार कालावधी. Gopal Italiya यांनी राज्यासह मतदारसंघातील प्रश्न जनतेसमोर मांडले आणि सत्ताधारी भाजपाची गोची करून ते या निवडणुकीत 17,000 मताधिक्याने विजयी झाले. केजरीवालांच्या व्यूहरचनेमुळे भाजपाचा पराभव. पोटनिवडणुकीवेळी भाजपाच्या मंत्र्यांसह राज्यातील अनेक नेते विसावदर मतदारसंघात तळ ठोकून होते, ज्यामुळे सत्ताधारी पक्षाला या निवडणुकीत विजय मिळेल असे अंदाज बांधले जात होते. परंतु आम आदमी पार्टीचे प्रमुख Arvind Kejriwaal यांनी आखलेली व्यूहरचना विसावदरमध्ये भाजपाच्या पराभवाचे कारण बनली. केजरीवाल यांची प्रतिक्रिया पाहूया. दरम्यान पंतप्रधान Narendra Modi व केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा बालेकिल्ला असलेल्या गुजरातमध्ये भाजपाच्या उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर आम आदमी पार्टीचे प्रमुख Arvind Kejriwaal यांनी यावर प्रतिक्रिया दिली. आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून केलेल्या पोस्टमध्ये केजरीवाल म्हणाले, गुजरातमधील विसावदर मतदारसंघ आणि पंजाबमधील लुधियाना पश्चिम मतदारसंघात आम आदमी पक्षाच्या दमदार विजयाबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन. दोन्ही ठिकाणी गेल्या निवडणुकीच्या तुलनेत विजयाचे अंतर जवळजवळ दुप्पट झाले आहे. यावरून असे दिसून येत आहे की पंजाबमधील जनता आमच्या सरकारच्या कामावर खूप खुश आहे, तर गुजरातमधील जनता आता भाजपाला कंटाळली आहे. त्यांना आम आदमी पक्षाकडून प्रचंड अपेक्षा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत जनता आम आदमी पार्टीलाच पाठिंबा देईल अशी अपेक्षा आहे. राज्यसभेतील केजरीवाल प्रवेशाचा मार्ग मोकळा.
आपनं Punjab मधील लुधियाना जागा जिंकली आहे. लुधियाना पश्चिम जागेवरून आपचे राज्यसभा सदस्य संजीव अरोरा यांना पोटनिवडणूक लढवली होती आणि त्यांनी काँग्रेस आणि भाजपाच्या उमेदवारांचा मोठ्या मतानं पराभव करून विजय मिळवला. दोन राज्यांमधील निकालानं राष्ट्रीय राजकारणात Arvind Kejriwaal यांचे हे जबरदस्त पुनरागमन मानलं जात आहे. संजीव अरोरा आता Punjab मधून त्यांची राज्यसभेची जागा सोडतील. त्यांच्या जागी Arvind Kejriwaal राज्यसभेची निवडणूक लढवतील अशी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. जानेवारी 2025 मध्ये गोळी लागून लुधियाना पश्चिम मतदारसंघातील आपचे आमदार गुरप्रीत गोगी यांचं निधन झालं होतं. त्यामुळे या जागेवर पोटनिवडणूक घेण्यात आली. देशभरातील इतर पोटनिवडणुकादरम्यान विसावदर मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला असला तरी गुजरातमधील दुसऱ्या जागेवर विजय मिळवला आहे. कडी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार राजेंद्र कुमार चावडा यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार रमेशभाई चावडा यांचा तब्बल 39,000 मताधिक्याने पराभव केला आहे. तर केरळमधील पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UDF आघाडीचे उमेदवार आर्यदन शौकत यांनी विजय मिळवला आहे. त्यांनी CPM चे उमेदवार S Swaraj यांना पराभूत केला आहे. पश्चिम बंगालमध्ये कालीगंज मतदारसंघात TMCच्या अलिफा अहमद यांनी भाजप उमेदवार आशिष घोष यांचा 51,000हून अधिक मतांनी पराभव केला आहे. अलिफा या माजी आमदार नसरुद्दीन अहमद यांच्या कन्या असून या मुस्लिम बहुल आणि ग्रामीण भागात ममता दिदींचा प्रभाव अजूनही कायम असल्याचे सिद्ध झाले आहे. 2024 या लोकसभा निवडणुकीत ममतांनी 29 जागांवर विजय मिळवत विरोधकांना धूळ चारली होती. तसेच त्यावेळी झालेल्या 6 पोटनिवडणुकीतही सर्व जागा जिंकल्या होत्या. या निवडणुकांचे निकाल भाजप, aap, काँग्रेस आणि TMC या प्रमुख पक्षांसाठी वेगळे संकेत घेऊन आला आहे. गुजरातमधील पराभव भाजपसाठी सावधगिरीचा इशारा आहे, तर आम आदमी पार्टीसाठी नवसंजीवनी ठरतोय. पंजाब आणि गुजरातमधील या यशामुळे केजरीवाल यांच्या राष्ट्रीय राजकारणातील हालचाली पुन्हा वेग घेण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुमच्या मते गुजरातमधील विसावदर पोटनिवडणुकीत आम आदमी पार्टीचा विजय भाजपासाठी एक इशारा आहे का, की हा फक्त स्थानिक असंतोषाचा परिणाम आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.